थेट जाऊयात विधिमंडळ परिसरामध्ये. आता आमदार रोहित पवार दाखल झालेले आहेत. कालच्या घटनेनंतर आता ते हातामध्ये बॅनर घेऊन या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काल ठिय्या आंदोलनामध्ये रात्रभर ते सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत होते. काल जो राडा घडलेला होता त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर जितेंद्र आव्हाड आक्रमक झाले आणि त्यांनी आंदोलन केलं. यासोबतच पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्यांनी आंदोलन सुरू केलेलं होतं. त्यावेळेस रोहित पवार सुद्धा त्यांच्यासोबत आंदोलनाला बसलेले होते आणि आत्ता ते अधिवेशनासाठी या ठिकाणी पोहोचल्यानंतर शेवटच्या दिवशी हातामध्ये काही बॅनर घेऊन ते पोहोचलेले आहेत. ते आता दृश्य आपण पाहतोय. या बॅनरवरती लिहिलेलं आहे सावधान न्यू आका असा उल्लेख या बॅनरवरती आपल्याला दिसून येतोय.
हो, तीन आहे, तीन आहे.
रोहित पवार 3 बॅनर घेऊन आलेले आहेत या ठिकाणी आणि तिन्ही बॅनरवरती काही मजकूर लिहिण्यात आलेला आहे. विधिमंडळात बसले आका आणि सावधान आपण कायदा आणि सुव्यवस्था असलेल्या अशा काही ठराविक वाक्य यावरती छापण्यात आलेली आहेत. विधिमंडळामध्ये बसले आका, बाहेर आहे गुंडांचा धोका असा एका बॅनरवरती उल्लेख आहे. तर सावधान न्यू आका इन मेकिंग #गुंडाराज असं लिहिलेलं आहे. सावधान आपण कायदा सुव्यवस्था नसलेल्या महाराष्ट्रात राहतोय असा सुद्धा एक बॅनर आहे. ह्या 3 बॅनर रोहित पवार यांनी आपल्या हातामध्ये आणलेले आहेत. आता ते अधिवेशनासाठी पोहोचलेले आहेत. हे तीनही बॅनर हातामध्ये घेऊन कालच्या घटनेचा एकूणच निषेध करण्याचा प्रयत्न ते या माध्यमातून करतायत.
काल जर आपण बघितलं, विधिमंडळ आणि हा जो परिसर आहे तो अतिशय पवित्र परिसर आहे. इथं लोकांनी निवडून दिलेले सर्व आमदार महाराष्ट्राचे विधान परिषदेचे महाराष्ट्राचे सामान्य लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी इथे येत असतात आणि याच पवित्र ठिकाणी कायदा बनला जातो. पण काल जर आपण बघितलं, काही जे सत्तेत असणारे आमदार नेते यांना असं वाटतं आपली सत्ता आली मग आपण कुठेही कायदा हातात घेऊ शकतो, कायदा व सुव्यवस्था आपण कुठेही बिघडू शकतो, दमदाटी आपण कोणालाही करू शकतो. काल भाजपचे एक आमदार गोपीचंद भाऊ यांनी मकोका व विविध प्रकारचे गुन्हे असणाऱ्या लोकांना घेऊन 4 ते 5 लोकांना, कदाचित त्यातले फक्त एकाला पास असला तर असेल, नाही तर सगळे विदाऊट पास हे आत आणले गेले. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर त्यांना थांबवलं गेलं.
खरं तर आव्हाड साहेबांना जी धमकी मोबाईलच्या माध्यमातून SMS आणि व्हॉट्सअपवर आली होती, आई बहिणींवर बोललं गेलं होतं आणि आव्हाड साहेबांना सांगितलं होतं की तुला मारलं जाईल, अशी धमकी विधानसभा चालू असताना, सेशन चालू असताना जर एखाद्या आमदाराला येत असते आणि त्या आमदाराने अध्यक्षांना हे सांगून सुद्धा त्या व्यक्तीवर ज्यांनी धमकी दिली त्याच्यावर कारवाई होत नसेल, त्या व्यक्तीच्या गावातून आव्हाड साहेबांना फोन आले आणि सांगितलं की हा जो माणूस आहे तुम्हाला दमदाटी करतो, तुम्हाला ज्यांनी मेसेज पाठवलाय त्याचा धंदा काय आहे तर गांजा विकतो. म्हणजे गांजा विकणारे मकोका असणारे हे सर्व कार्यकर्ते घेऊन भाजपमधला एक सत्ताधारी आमदार इथं येतो काय, आव्हाड साहेबांना मारण्याचा प्रयत्न काय होतो आणि त्यात आमचा एक कार्यकर्ता नितीन देशमुख मध्ये येतो आणि त्याला तिथं मारलं जातं. 1.5 महिन्यापूर्वी त्याचं ऑपरेशन तिथं झालं होतं. काल रात्री आम्ही फक्त पोलिसांना विचारलं तो कुठे आहे, तो सापडला नाही आणि 4 तास आम्ही विविध पोलीस स्टेशनला गेल्यानंतर शेवटी जे जे हॉस्पिटलला आम्हाला त्याला भेटता आलं, त्याच्या आरोग्याची काळजी त्या ठिकाणी आम्ही व्यक्त केली आणि पोलिसांना सांगितलं की आमच्या कार्यकर्त्याला मुद्दामून कुठे त्रास देऊ नका. आणि जे इतर 3 लोक होते ते इतर 3 लोक कुठे आहेत जे व्हिडिओमध्ये हाणामारी करताना दिसतात. त्यामुळे या सरकारच्या काळामध्ये कुठेही कायदा व सुव्यवस्था राहिली नाही असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. हे सरकार फक्त या जे आका टाईपचे लोक आहेत, बीडमध्ये एक आका होता, आता सांगलीमध्ये एक आका तयार झालेला आहे आणि त्याला असं वाटतं की विधिमंडळ सुद्धा त्याचं एक साम्राज्य आहे आणि तिथे येऊन तो कसाही वागू शकतो. अशा प्रकारे आमच्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर, लोकांवर जर तुम्ही काय करणार असाल, गरिबाच्या जमिनी तुम्ही घेणार असाल, तुमच्याच समाजाच्या गरीब लोकांच्या जमिनी तुम्ही जर तिथं बळकवणार असाल तुमचे कार्यकर्ते, हे आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे हे जे न्यू आका इन मेकिंग आहे त्यांना आत्ताच कंट्रोल करा आणि जर कंट्रोल या सरकारने केलं नाही तर ह्यांना उद्याच्या काळामध्ये कंट्रोल करणं अवघड राहील. दुर्दैव एवढंच आहे, बीजेपीचे मोठे मोठे जे नेते आहेत ते काय करतात, अशा लोकांचा वापर करतात इतर नेत्यांवर खालच्या पातळीवर जाऊन बोलायला. देवेंद्र फडणवीस साहेबांचे एकदम खास माणूस, त्या माध्यमातून पवार साहेबांवर बोललं जातं, इतर लोकांवर बोललं जातं, खालच्या लेवलला जाऊन बोललं जातं. खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस जर मोठ्या मनाचे असते तर त्याचे कान धरले असते, तू खालच्या लेवलला मोठ्या माणसांबद्दल बोलू नको, पण असं कुठेही केलं नाही. म्हणजे ही एक प्रॅक्टिस आहे भाजपच्या नेत्यांची. छोटे काय जे राजकीय भुंकणारे जे नेते जे जवळ ठेवायचे त्यांना थोडंफार आपल्याला आमदारकी द्यायची, हे करायचं, ते पद द्यायचं आणि त्यांनी काय करायचं तर खालच्या लेवलला जाऊन फक्त राजकीय दृष्टिकोन भुंकत राहायचं. ही आजची परिस्थिती आहे, प्रवृत्ती आहे. हे सरकारला आम्ही खपवून घेणार नाही आणि सरकारला याच्यावर उत्तर द्यावंच लागेल.
तर नितीन देशमुख आता कुठे आहेत?
आणि तुम्ही जमिनीसंदर्भात उल्लेख काहीतरी करता आहात, जमिनींसंदर्भात उल्लेख करता आहात, नेमकं काय प्रकरण आहे?
नितीन देशमुख आता सध्या कुठे आहेत? तुम्ही त्यांची भेट घेतली आहे का नितीन देशमुख यांची?
जमिनी लाटल्या आहेत असा आरोप.
हे जे आका आहेत, आका न्यू आका आहेत, यांच्या कार्यकर्त्यांनी पडळकर नावाचं एक कुटुंब, एक महिला सुद्धा इथं काही दिवसांपूर्वी आली होती. 17 एकर जमीन ही बळकावलेली आहे, ही फोर्सफुली ही जमीन घेतली आहे आणि हा कार्यकर्ता कोणाचा तर या नवीन आकाचा. मग याच्यात जे काय चाललंय तर आता खोलात जाऊन माहिती काढावी लागेल. फक्त यांना वरदास्त हा मोठ्या नेत्याचा, मुख्यमंत्र्यांचा आणि सरकारचा असल्यामुळे कसंही वागलं तरी चालतंय असं कदाचित त्यांना तिथं वाटत असेल. काल आम्ही नितीन देशमुखला शेवटी 4 वाजता पहाटे जे जे हॉस्पिटलला भेटलो. त्याची तब्येत थोडीशी डाऊन होते. 1.5 महिन्यापूर्वी त्याचं ऑपरेशन झालं होतं, तिथंच मार बसला होता. आम्ही अधिकारी आणि डॉक्टरांना विनंती केली की त्याची तिथं काळजी घ्या. आज सकाळी लोअर कोर्टला तो जाणार आहे, वकील त्या ठिकाणी जातील, आज त्याला बेल मिळेल. पण काल अध्यक्षांनी शब्द दिला होता जयंत पाटील साहेबांना, आव्हाड साहेबांना, काळजी करू नका, अधिवेशन जसं काल संपेल तसं त्याला सोडलं जाईल आणि ज्या व्यक्तीने हाणामारी केली तर तिन्ही व्यक्ती, चारही व्यक्तीला आम्ही पकडू. तो एकच सापडला आणि ह्याला सोडलं नाही. फार इथं 400 पोलीस घेऊन आले आणि ह्याला जेलमध्ये जिथं कुठे ठेवलं तिथे ठेवलं, पण जिथं ठेवलं होतं आम्ही 4 पोलीस स्टेशन गेलो, तो आम्हाला दिसला नाही. शेवटी आम्हाला दुसरा काय पर्याय राहिला नाही, आम्हाला एक छोटंसं आंदोलन हे पोलीस स्टेशनला करावं लागलं. आम्हाला फक्त कार्यकर्त्याला भेटायचंय, तो जिवंत आहे का काय, का त्याला काय झालंय हे आम्हाला बघायचं होतं. आणि शेवटी पार त्यांना 4 तास विनवणी केल्यानंतर रात्री पहाटे 4 वाजता जे जे हॉस्पिटलला आम्ही भेटलो.
तर तो व्हिडिओ जर आपण काल संपूर्णपणे पाहिला तर मग गोपीचंद पडळकर हे तिथेच उभे होते जेव्हा मारहाण झाली त्यावेळेला त्यांना मी प्रश्न विचारला.